नमस्कार मित्रांनो, JivanDaan ग्रुपमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की JD GPay application कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आणि तो ॲप्लिकेशन कशा पद्धतीने ॲक्टिवेट करायचा. तर या संदर्भात आपण आज हा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. त्याचसोबत तुम्ही Life Beyond JivanDaan या ग्रुपवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत त्यांचे अपडेट्स येत राहतील. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आपला जो ID आहे तो आपल्याला लॉग इन करायचा आहे. त्यासाठी आपल्याला जीवनदानची जी साईट आहे त्याच्यावर जायचं आहे. JivanDaan टाकल्यानंतर पहिली साईट येते jivandangroup.com. Log इनवर क्लिक करायचं आहे आपल्याला. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा सरफेस आहे, हा सरफेस येतो. ह्याच्यामध्ये तुमचा ID log in करायचा आहे. अशा पद्धतीने ID password टाकून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा सरफेस येतो. सरफेस आल्यानंतर तुम्हाला त्या ह्याला खाली क्लिक करायचं आहे, सरकवायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल क्लिक नाव JD GPay link. तर त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ती जी लिंक आहे JD GPayची ती ॲप्लिकेशन आहे APK file, ती इथे तुम्हाला डाउनलोड करायची आहे. तर अशा पद्धतीने पॅकेज इन्स्टॉलर म्हणून येतं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ घेतो ॲप्लिकेशन डाउनलोड व्हायला आणि JD GPayचं ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल होणार. इन्स्टॉल झाल्यानंतर ह्या पद्धतीने तुम्हाला सिक्युरिटी सेटिंगमध्ये जाऊन जर तुमचे सोर्सेस जर बंद असेल तर ते तुम्हाला ते ऑन करायचं आहे, अलाव सोर्सेस, आणि मग इन्स्टॉल ॲप नाववर क्लिक करायचं आहे. जर सोर्सेस तुमचं ऑन असेल तर तुम्हाला डायरेक्ट इन्स्टॉलसाठी ऑप्शन येईल. तर आपलं JD GPay application जे आहे ते इन्स्टॉल होत आहे. अशा पद्धतीने JD GPay application install झाल्यानंतर इथे तुम्हाला ओपनवर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने हे JD GPayचं ॲप्लिकेशन आहे. स्किप करा. स्किप केल्यानंतर इथे ॲक्सेप्ट आणि डिनाय हे दोन ऑप्शन येतात. तर टर्म्स अँड कंडिशनवर टिक करून तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. युजिंग ॲप्लिकेशन यूज करताना कधी कधी तुम्हाला ते अलाव करायचं आहे, तर सगळ्या जे आहे ते अलाव करायचं आहे. तर अशा पद्धतीने सरफेस ओपन होतो. ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला आपण पहिल्यांदा साइन अप करतोय, म्हणजे पहिल्यांदा आपण इथे माहिती आपली रजिस्टर्ड करतोय, त्याच्यामुळे इथे आपल्याला तुमचं वरती नंबर टाकून पासवर्ड टाकून हे होणार नाही. तर तुम्हाला साइन अप खाली ऑप्शन आहे लॉग इनच्या खाली, तिकडे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर जो तुमचा मोबाईल नंबर असेल, जीवनदानमध्ये तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. अशा पद्धतीने मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP जाईल समोरच्या व्यक्तीला, तुम्हाला OTP येईल. अशा पद्धतीने OTP टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तर तुमचं जे नाव आहे ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. तुमचं नाव टाकून झाल्यानंतर पुन्हा खालीसुद्धा सेम नाव टाकायचं आहे आउटलेटला.
त्यानंतर जे तुमचे रेफर असेल, सिनियर जो कोणी असेल, तुमचा अपलाईन जो कोणी असेल, त्याचाही ते मोबाईल नंबर टाकायचा आहे रेफरला. पुढे तुम्हाला सेव्ह नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. तुमचा ईमेल ID टाकल्यानंतर शॉर्टकटमध्ये तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. तुम्हाला ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला पिनकोड नंबर जो आहे, ॲड्रेस तुम्हाला पूर्ण टाकायचा आहे. मी तुम्हाला इथे शॉर्टकटमध्ये दाखवतो आहे. त्यानंतर तुम्हाला पिनकोड जो आहे तुमचा तो टाकायचा आहे. तुमचा पिनकोड टाकून तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचा आहे. ज्या स्टेटचं असेल तुम्ही, आपलं महाराष्ट्र आहे ते महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. त्यानंतर तुमची डिस्ट्रिक्ट सिटी जी आहे ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि इथे साइन अपवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं JD GPayचं साइन अप जो ऑप्शन आहे त्याच्यावरून आपण सगळी माहिती भरून आपलं ID password create केलेला असतो. आता जर तुमच्याकडे ID असेल मेसेज आलेला तर तुम्ही ID टाकू शकता. अदरवाईज तुम्हाला इथे मेसेज आला असेल किंवा मेल आला असेल त्याच्यावर ID password दोन्ही गोष्टी आलेल्या असतात. तर जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर तुम्ही मोबाईल नंबरने सुद्धा लॉग इन करू शकता. मोबाईल नंबर टाकून जो पासवर्ड असेल तुमचा तो टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने लॉग इन झाल्यानंतर ज्या काही टर्म्स अँड कंडिशन असतील त्या ॲक्सेप्ट करायच्या आहेत आणि अशा पद्धतीचं सरफेस जे आहे ते ओपन होतो. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे ॲड फंडवर जायचं आहे. वरती 500 रुपयावर क्लिक करायचं आहे. तिथे अमाऊंट जी आहे ती तुम्हाला कमी करायची आहे 150 रुपीज आणि रोज पेवर क्लिक करायचं आहे आणि ॲड मनीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड मनीवर क्लिक केल्यानंतर पेज लोडिंग होणार. तर अशा पद्धतीने नेक्स्ट पेज आल्यानंतर UPIवर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि UPI ID जो असेल तो तुम्ही इथे UPI ID टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने UPI ID टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. ह्या 150 रुपयाची पेमेंटची रिक्वेस्ट जी आहे त्या UPI IDला जाणार. तिथे त्यांनी पे केल्यानंतर हा पेज ॲक्सेप्ट होणार. समोरचं पेमेंट UPIचं कन्फर्म झाल्यानंतर अशा पद्धतीचं सरफेस येणार आणि पेमेंट सक्सेसफुलीचा मेसेज येणार. बॅक टू होम तुम्हाला करायचं आहे. ही तुमची ट्रान्झॅक्शन रिसिप्ट आहे आणि ते झाल्यानंतर तुम्हाला इथे दाखवलं जाईल complete your payment. Activation amount 118 रुपये आहे, ट्रान्झॅक्शन चार्जेस 0 आहे. हे वन टाईम तुम्हाला पे करून तुमचा जो हे आहे JD GPay आहे हा ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा JD GPay जो आहे हा ॲक्टिव्ह झालेला आहे. तर तसा तुम्हाला मेंबरशिपचा येतो आणि तुम्ही पाहू शकता वरती प्रीपेडमध्ये 32 रुपये जे आहेत ते 32 रुपये तुमचे सेव्ह आहेत तसेच्या तसे. ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करून तुम्ही मोबाईल रिचार्ज करू शकता, तुम्ही पोस्टपेड जर बिल असेल ते भरू शकता, DTH भरू शकता, लोन रिपेमेंट, खूप सारे ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला इथे पाहायला भेटतील. हे शॉपिंग पोर्टल आहे. शॉपिंग पोर्टलनुसार तुम्ही शॉपिंग करू शकता. आता समजा एक आपण अवॉर्डचं बघूया. तर अवॉर्डवर क्लिक केल्यानंतर इथे शॉपिंग आलेलं आहे बघा. ही जे आहे हा मेडल जो आहे 20 रुपयाला आपल्याकडे अवेलेबल आहे.
त्याच्यानंतर ट्रॉफीवर क्लिक केल्यानंतर ही ट्रॉफी 55 रुपयाला आपल्याकडे अवेलेबल आहे. अशा पद्धतीने हा ॲप्लिकेशन जो आहे तुम्ही यूज करू शकता. तर मी हा ॲप्लिकेशन डाउनलोड होण्याची प्रोसेस, त्यानंतर ही ॲक्टिव्ह कशी करायची ती प्रोसेस, ही संपूर्ण माहिती जी आहे JD GPayची ती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याच्या माध्यमातून हा आपला जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल आणि ही प्रोसेस आहे ही लोकांपर्यंत पोहोचेल. तर धन्यवाद मित्रांनो, जय JivanDaan.